नमस्कार, मी विशाल पाटील. आपण पाहताय News eighteen Lokmat. आजचा दिवस हा संपूर्ण देशवासियांसाठी अतिशय महत्त्वाचा होता, कारण अर्थसंकल्प आणि याच अर्थसंकल्पाशी निगडीत असलेल्या महत्त्वाच्या शंभर बातम्यांचा वेगवान आढावा आपण लगेच घेणार आहोत. अर्थसंकल्पामध्ये जुन्या कर रचनेमध्ये मोठे बदल करण्यात आलेले आहेत. तीन लाखांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त असणार आहे, तर तीन ते सहा लाखांपर्यंत पाच टक्के आणि सहा ते नऊ लाखांपर्यंत दहा टक्के कर भरावा लागणार आहे. नऊ ते बारा लाखांसाठी पंधरा आणि बारा ते पंधरा लाखांसाठी वीस टक्के इतका कर भरावा लागेल. नोकरदार पेन्शनर्ससाठी अर्थसंकल्पामध्ये मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. साडे पंधरा लाख किंवा त्यापेक्षा अधिक वार्षिक पगार असणाऱ्यांना बावन्न हजारांचा फायदा होणार आहे. करांवरील सरचार्ज सदतीस टक्क्यांवरून पंचवीस टक्क्यांपर्यंत कमी करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे करदात्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. बिगर सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीवेळी मिळणाऱ्या सुट्ट्यांच्या रकमेमध्ये पंचवीस लाखांपर्यंत करामधून सूट देण्यात आलेली आहे. पॅन कार्ड संदर्भात केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मोठी घोषणा केलेली आहे. पॅन कार्डचा वापर सर्व सरकारी संस्था आणि व्यवहारांमध्ये कॉमन ओळखपत्र म्हणून केला जाणार असून युनिफाईड फायलिंग सिस्टम सुरू करण्यात येणार असल्याचंही सीतारामन यांनी म्हटलं. फाय जी सेवांचा वापर करणारं ॲप तयार करण्यासाठी प्रोत्साहन देण्यात येणार असून देशभरातील विविध इंजिनिअरिंग संस्थांमध्ये शंभर लॅब उभारण्यात येतील. तर देशामध्ये आता मोबाईल फोन स्वस्त होणार असल्याची घोषणा अर्थमंत्र्यांनी केली. मोबाईल फोनच्या कच्च्या मालाच्या आयातीवरील कस्टम्स ड्युटी कमी करण्यात येणार आहे. बॅटरीवरील कस्टम ड्युटी ही अडीच टक्क्यांवर कमी करण्याचा प्रस्ताव देण्यात आला आहे. सोनं चांदीच्या दागिन्यांवरील सीमा शुल्कामध्ये वाढ करण्यात येणार आहे, त्यामुळे दागिने आणि चांदीची भांडी देखील महागणार आहेत. टीव्ही, ई व्हेकल या इलेक्ट्रिक वस्तू स्वस्त होणार आहेत. कॅमेरा आणि कॅमेरा लेन्सवरील सीमा शुल्क देखील कमी करण्यात येईल. स्वयंपाकघरामधील विदेशी किचन चिमणी आणि काही ठराविक सिगारेटच्या किमती महागणार आहेत आणि या वस्तूंवरील सीमा शुल्क वाढवण्यात आलेलं आहे, त्यामुळे दोन्ही वस्तू महागणार आहेत. शेतकऱ्यांसाठी बजेटमध्ये महत्त्वाच्या घोषणा देखील झाल्या. देशामधील शेतकऱ्यांसाठी डिजिटल प्लॅटफॉर्म उभारण्यात येणार आहे. कृषी स्टार्टअपला प्रोत्साहन देण्यासाठी नवीन निधीची घोषणा करण्यात आली आहे. हा निधी आधुनिक तंत्रज्ञानासाठी वापरला जाणार आहे.
शेती कर्जाची व्याप्ती वीस लाख कोटींपर्यंत वाढवण्याचं लक्ष्य असून अकरा पूर्णांक चार कोटी शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान योजनेअंतर्गत दोन लाख कोटींचा निधी देण्यात येणार आहे. कृषी क्षेत्राशी संबंधित स्टार्टअपला प्राधान्य दिलं जाईल आणि यासाठी तरुण उद्योजकांद्वारे कृषी स्टार्टअपला प्रोत्साहन देण्यासाठी ॲग्रिकल्चर एक्सिलरेटर फंड तयार केला जाणार आहे. पुढच्या तीन वर्षात एक कोटी शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीसाठी प्रोत्साहन देणार असल्याचं अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटलंय आणि यासाठी दहा हजार बायो इनपुट रिसोर्स सेंटर्सची स्थापना करण्यात येणार आहे. नैसर्गिक खतांच्या वापराला प्रोत्साहन देण्यासाठी पीएम प्रणाम योजनेची घोषणा करण्यात आलेली आहे. यात राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना पर्यायी खतं आणि रासायनिक खतांच्या वापराबाबत प्रोत्साहन दिलं जाईल. अंत्योदय योजना पुढील वर्षभर सुरू राहणार असून देशातील ऐंशी कोटी लोकांना वर्षभर मोफत धान्य पुरवण्यात येणार आहे. भरड धान्यासाठी हब तयार करण्याची घोषणा केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केली. या भरड धान्याच्या हबला श्री अन्न असं नाव देण्यात येणार आहे. पंतप्रधान आवास योजनेसाठीची आर्थिक तरतूद सहासष्ट टक्क्यांनी वाढवण्यात आलेली आहे. या आवास योजनेतील एकोणऐंशी हजार कोटींच्या निधीची तरतूदही करण्यात आली आहे. पुढील तीन वर्षात एकलव्य मॉडेल निवासी शाळांसाठी अडतीस हजार आठशे शिक्षक आणि कर्मचाऱ्यांची भरती करण्यात येणार असल्याची घोषणा अर्थमंत्र्यांनी केली. आताच्या घडीला साडेतीन लाख विद्यार्थी या शाळांमध्ये शिक्षण घेत आहेत. युवकांना प्रशिक्षणासाठी तेहतीस स्किल डेव्हलपमेंट सेंटर्सची उभारणी करण्यात येणार आहे. प्रशिक्षण, व्यावसायिक भागीदारी यासह नव्या व्यावसायिक गरजांनुसार युवकांचं कौशल्य विकसित करण्यावरती भर देण्यात येणार आहे. परदेशामध्ये नोकरीचं स्वप्न पाहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नॅशनल अप्रेंटिसशिप प्रमोशन स्कीम तयार करून विद्यार्थ्यांना थेट मदत देण्यात येणार आहे. देशामध्ये आगामी काळात एकशे पंच्याहत्तर नर्सिंग कॉलेज उभारण्यात येणार आहेत आणि त्याचसोबत नॅशनल डिजिटल लायब्ररी स्थापन करण्यात येणार असल्याची घोषणा अर्थमंत्र्यांनी केली. देशामधील एक्क्याऐंशी लाख महिला बचत गटांचं सबलीकरण करणार असल्याची घोषणा अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्प मांडताना केली आहे. महिलांकरिता महिला बचत प्रमाणपत्र उपलब्ध करून दिलं जाणार आहे. मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत म्हणजे दोन वर्षांसाठी याचा वापर करता येईल. दोन लाख रुपये महिला किंवा मुलीच्या नावे गुंतवणूक करता येणार आहे. यावर सात पूर्णांक पाच टक्के इतकं व्याज मिळणार आहे.
यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये रेल्वेसाठी दोन लाख चाळीस हजार कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे. नव्या प्रकल्पांसाठी पंच्याहत्तर हजार कोटींचा निधी देण्यात येणार आहे. पायाभूत सुविधांसाठीच्या निधीमध्ये तेहतीस टक्क्यांनी वाढ केलेली आहे. या अर्थसंकल्पात पायाभूत सुविधांसाठी दहा लाख कोटींच्या निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. आगामी काळामध्ये देशभरात पन्नास नवीन विमानतळं उभारण्यात येणार असून देशातील शहरं विमानसेवेनं जोडली जातील आणि त्यामुळे देशातील दळणवळणाला आणखी गती येणार आहे. भारतानं एकशे दोन कोटी नागरिकांचं पूर्ण कोविड लसीकरण केल्याची माहिती अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दिली. भारतामधील पर्यटन स्थळांचा पीपीपी तत्वावरती विकास करण्यात येणार आहे आणि यातूनच पर्यटनासह रोजगार वाढीसही चालना मिळेल. मत्स्य व्यवसायाला चालना देण्यासाठी यंदाच्या अर्थसंकल्पात विशेष तरतूद करण्यात आली आहे. मत्स्य व्यवसायाच्या विकासासाठी सहा हजार कोटींची तरतूद असल्याची माहिती निर्मला सीतारामन यांनी दिली. गटारांच्या सफाईसाठी मानवी वापर बंद करणार असल्याची मोठी घोषणा निर्मला सीतारामन यांनी केली. माणसांऐवजी आता मशीनद्वारे नालेसफाई केली जाणार असून मॅन होलचं रूपांतर आता मशीन होलमध्ये होणार आहे. तुरुंगामध्ये असलेल्या गरीब कैद्यांना जामीन मिळवण्यासाठी मदत दिली जाणार असल्याची घोषणा अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केली आहे. दुर्मिळ आणि चांगल्या पुस्तकांसाठी राजधानी दिल्लीमध्ये राष्ट्रीय डिजिटल ग्रंथालयाची निर्मिती करण्यात येणार आहे आणि त्याचसोबत राज्य सरकारांनी पंचायत स्तरावर तसंच वॉर्ड स्तरावरती छोटी ग्रंथालयं उभारावीत यासाठी प्रोत्साहन दिलं जाईल. तसंच राष्ट्रीय स्तरावरती सुरू होणाऱ्या डिजिटल ग्रंथालयाचा लाभ घेण्यासाठी आवश्यक सुविधा ग्रामपंचायत तसंच वॉर्ड स्तरावरती सुरू कराव्यात यासाठीही योग्य ती मदत पुरवण्याचा केंद्राचा मानस आहे. केंद्र सरकार नॅशनल डेटा गव्हर्नन्स पॉलिसी आणणार असल्याची घोषणा अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्प मांडताना केली आहे. छोट्या आणि मध्यम उद्योगांसाठी क्रेडिट रिव्हॅम्प योजनेची घोषणा करण्यात आलेली असून यासाठी नऊ हजार कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे. एक एप्रिलपासून योजनेची अंमलबजावणी करण्यात येईल.
ज्येष्ठ नागरिकांसाठी वन टाइम न्यू स्मॉल योजनेची घोषणा करण्यात आलेली आहे आणि त्याचसोबत बचत योजनांमध्ये ठेवींची मर्यादा पंधरा लाखांवरून तीस लाख रुपये इतकी करण्यात आली आहे. राज्य सरकारांना व्याजमुक्त कर्ज दिली जातील आणि यासाठी एक वर्षाचा कालावधी वाढवण्यात आलेला आहे आणि त्यामुळे राज्यातील विकास कामांना चालना मिळण्यास मदत होईल. पर्यावरणपूरक जीवनशैलीला प्रोत्साहन देण्यासाठी हरित विकासावर भर देण्यात आलेला आहे. नॅशनल ग्रीन हायड्रोजन मिशनसाठी नुकतीच नऊ हजार सातशे कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे कार्बन उत्सर्जन कमी करण्यास मोठी मदत होणार आहे. न्यायव्यवस्था अधिक कार्यक्षम करण्यासाठी ई कोर्टच्या तिसऱ्या टप्प्याची सुरुवात करण्यात येणार असून यासाठी सात हजार कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन सलग पाचवा अर्थसंकल्प सादर करताना दिसल्या. त्यामुळे मनमोहन सिंग, दिवंगत अरुण जेटली, पी चिदंबरम या माजी केंद्रीय अर्थमंत्र्यांच्या यादीमध्ये आता सीतारमण यांचाही समावेश झालेला आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी भाषण सुरू करताच विरोधकांनी भारत जोडोच्या घोषणा दिल्या. सत्ताधाऱ्यांकडून मोदी मोदीच्या घोषणा सुरू असतानाच विरोधकांकडून भारत जोडो अशी घोषणाबाजी सुरू झाली होती.
We envision a prosperous and inclusive.
अर्थसंकल्प सादर होताच शेअर मार्केटमध्ये तेजी पाहायला मिळाली. गेल्या काही दिवसांमध्ये साठ हजारांच्या खाली आलेला सेन्सेक्स साठ हजारांच्या वर गेला. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अर्थसंकल्पाचं कौतुक केलंय. अर्थसंकल्पानंतर मोदींनी देशवासियांना भावनिक आवाहन केलेलं आहे. सर्वांचं स्वप्न पूर्ण करणारा अर्थसंकल्प असल्याचं मोदी म्हणाले. निर्मला सीतारमण यांनी अर्थसंकल्पात पायाभूत सुविधांना सर्वाधिक प्राधान्य दिलं असल्याचं गडकरी म्हणाले. भारतामध्ये जागतिक दर्जाचे रस्ते तयार करण्याचं आमचं उद्दिष्ट आम्ही पूर्ण करू असा विश्वासही गडकरींनी बोलून दाखवला. केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवेंनी रेल्वेला केलेल्या भरीव तरतुदींबाबत अर्थमंत्र्यांचे आभार मानले आणि देशभरात चारशे वंदे भारत ट्रेन धावणार असल्याचं दानवे म्हणाले. महाराष्ट्राच्या रेल्वेला भरीव निधी मिळवून देणार अशी घोषणा रावसाहेब दानवेंनी केली. अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी सादर केलेला आजचा अर्थसंकल्प हा अमृतकालीन सर्व जनहिताय संकल्पनेवरती आधारित अर्थसंकल्प असल्याची प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली.
आरोग्य राज्यमंत्री भारती पवार यांनी अर्थसंकल्पाचं स्वागत केलेलं आहे. सिकल सेल सारख्या आजारावरती मात करण्यासाठी आर्थिक तरतूद केल्यानं त्यांनी अर्थमंत्र्यांचे आभार मानले आहेत. केंद्रीय मंत्री कपिल पाटलांनी अर्थसंकल्पाचं कौतुक केलं. दहा लाख कोटींच्या पायाभूत सुविधांची तरतूद केल्यानं देशाला फायदा होणार असल्याचंही त्यांनी म्हटलंय. रोजगार निर्मिती, शेतकरी, कामगार, महिला, युवक अशा समाजातील सर्व घटकांना न्याय देणारा हा सर्वसमावेशक अर्थसंकल्प असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. समाजातल्या सर्व घटकांना विकासाच्या वाटचालीमध्ये सामावून घेणारं budget असल्याचं ते म्हणाले. तर सर्वसामान्यांना सुखावणारा अर्थसंकल्प एकनाथ शिंदेंनी ही प्रतिक्रिया देत अर्थसंकल्पाचं स्वागत केलं. हे budget सर्वसामान्यांना दिलासा देणार आहे, हे budget सर्वसमावेशक आहे असं म्हणत भाजप नेत्या पंकजा मुंडेंनी देखील अर्थसंकल्पाचं स्वागत केलंय. अर्थमंत्री श्रीमती निर्मला सीतारामन यांनी मांडलेला अर्थसंकल्प हा विकासाची सप्तपदी मांडणारा राष्ट्रप्रिय अर्थसंकल्प आहे अशा शब्दात श्री सुधीर मुनगंटीवार यांनी या अर्थसंकल्पाचं कौतुक केलं. शेतकऱ्यांसाठी हा अर्थसंकल्प वरदायी असल्याचं माजी मंत्री बबनराव लोणीकरांनी म्हटलं आणि शेतकऱ्यांकडून थेट धान्य खरेदीसाठी सरकार केंद्राची उभारणी करणार असल्याचंही त्यांनी म्हटलंय. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी बजेटवर टीका केलेली आहे. नोकऱ्या निर्माण करण्यासाठी व्हिजन नाही, महागाई दूर करण्यासाठी योजना नाही, असमानता दूर करण्याचा प्रयत्न नाही असं ट्विट करत राहुल गांधींनी अर्थसंकल्पावर टीका केली आहे. विरोधी पक्षनेते अजित पवार यांनी केंद्रीय अर्थसंकल्पावर टीका केली आहे. लोकसभेसह देशातील नऊ राज्यांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून तयार केलेला हा फसवा आणि चुनावी जुमला असलेला अर्थसंकल्प असा हल्लाबोल अजित पवारांनी केला. देशाचा जीडीपी वाढीचा दर सरासरी अवघा तीन टक्के असताना हा देशाचा अमृत काळ कसा होऊ शकतो असा सवाल अजित पवारांनी विचारलाय. निर्मला सीतारामन यांनी सादर केलेला अर्थसंकल्प हा महाराष्ट्राच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार असल्याची टीका आदित्य ठाकरेंनी केली. मुंबई किंवा महाराष्ट्राच्या वाट्याला काहीच आलं नसल्याचंही आदित्य ठाकरे म्हणाले. केंद्रीय अर्थसंकल्पावरती विरोधकांनी टीका केलेली आहे. मुठभर लोकांच्या हिताचं हे budget आहे, तर या बजेटमधून सामान्यांच्या हिताचा एकही निर्णय झाला नसल्याची टीका अंबादास दानवेंनी केली आहे. उद्धव ठाकरेंच्या पक्षामधील नेत्यांनी केलेल्या टीकेला राहुल शेवाळेंनी प्रत्युत्तर दिलं. मुंबई शहरामधून सर्वात जास्त टॅक्स भरला जात असल्यानं जास्तीत जास्त सवलती मुंबईकरांना मिळणार असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी शिवसेनेवरती शरसंधान केलेलं आहे. पंचवीस वर्ष ज्यांनी मुंबईला लुटली त्यांनी budget शब्द लिहून दाखवावा असं राणेंनी आव्हान दिलं. अर्थमंत्री सीतारामन यांनी सादर केलेल्या अर्थसंकल्पामध्ये महिला सुरक्षेचा कुठेही उल्लेख नसल्याची टीका रुपाली चाकणकरांनी केली. महिला सन्मान सेव्हिंग सर्टिफिकेटमध्ये ग्रामीण भागातील महिला सहभागी होतील का असा सवालही त्यांनी उपस्थित केला.
केंद्रीय अर्थसंकल्प ऐकण्यासाठी दिलासा देणार आहे, पण यात महागाई आणि बेरोजगारी रोखण्यासाठी ठोस पावलं उचललेली नाहीत, अशी प्रतिक्रिया काँग्रेस नेते अशोक चव्हाण यांनी नांदेडमध्ये दिली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी केंद्रीय अर्थसंकल्पाकडून साफ निराशा झाल्याचं म्हटलं. डिजिटल करा, ड्रोन फिरवा, हेलिकॉप्टर फिरवा, शेती फायद्यामध्ये कशी येणार आहे ते सांगा, असा सवाल शेट्टींनी सरकारला विचारला. निर्मला सीतारामन यांनी सादर केलेल्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी ठोस काहीही केलं नसल्याची टीका रविकांत तुपकरांनी केली आहे. अर्थसंकल्पातून शेतकऱ्यांची मोठी निराशा झाल्याची टीका अजित नवले यांनी केली. अर्थसंकल्प कॉर्पोरेट कंपन्यांचं उत्पन्न दुप्पट करणारा असल्याची टीका देखील त्यांनी केली. केंद्रीय अर्थसंकल्प इंग्रजीमधून सादर झाल्यानं आमदार बच्चू कडू यांनी नाराजी व्यक्त केली. हिंदी ही राष्ट्रभाषा असल्यानं देशाचं budget हे हिंदीतूनच सादर झालं पाहिजे असं मत त्यांनी व्यक्त केलं. भाजप ही संस्कृती जोपासणारी पार्टी असल्यानं पुढील अर्थसंकल्प हा हिंदीतून सादर व्हावा अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन अर्थसंकल्पीय भाषण वाचताना मध्येच थांबलेले असताना त्यांच्या मागं बसलेल्या रामदास आठवलेंनी मध्येच सुनो काँग्रेस वालो असं म्हटलं. आठवले यांच्या या कमेंटमुळे सभागृहामध्ये एकच हशा पिकला.
This is the first budget in Amrit Kaal.
तब्बल एकशे छत्तीस दिवसांच्या भारत जोडो यात्रेनंतर काँग्रेस नेते राहुल गांधी यांचं संसदेत दर्शन झालं. काळी पॅन्ट, पांढरा शर्ट, हातात डायरी आणि वाढलेली दाढी असा राहुल गांधींचा हा लुक साऱ्यांच्या चर्चेचा विषय ठरला.